श्रीराम नवमी निमित्त पवन ग्रुपच्या वतीने राम जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना साबुदाणा खिचडी, केळी महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे महानगरीतील पवन ग्रुपच्या वतीने राम जन्मोत्सव हा सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात पार पडत असतो. दरवर्षी मोठ्या उत्साहाने धूमधडाक्यात राम जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन पवन ग्रुपच्या वतीने करण्यात येत असते. या प्रसंगी आज दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी श्री राम मंदिर आग्रा रोड या ठिकाणी भव्य स्वरूपात येणाऱ्या भाविकांना, या रामाचे दर्शन घेणाऱ्या भाविक, त्याचबरोबर गडावर जाणाऱ्या भाविकांसाठी देखील या ठिकाणी साबुदाणा खिचडी, केळी वाटप करण्यात आले. यावेळेस माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते तसेच ज्येष्ठ शिवसैनिक, शिवसेनेचे महानगर प्रमुख तथा सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर सुशीलजी महाजन यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे पूजन करून पवन ग्रुपच्या माध्यमातून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी साबुदाणा खिचडी, केळी मान्यवरांच्या हस्ते वाटून भाविक भक्तांना प्रसाद देण्यात आला. तर कार्यक्रमाचे आयोजन पवन ग्रुपचे अध्यक्ष राम कानाडे पैलवान, उत्तर महाराष्ट्र प्रवक्ते गोरखआप्पा, श्याम कानाडे पैलवान, बंडू नाना पाटील, जगदीश सरोदे, पंडित पाटील, योगेश गौडी, राजेंद्र गौडी, राजू नाना लहामगे, घनश्याम सोलंकी, रमेश आप्पा लहामगे, मुरलीधर लोकरे, अशोक गुरव, अनिल अवधूत, प्रल्हाद शिंदे, कल्पेश चौधरी, राजूभाऊ हराळ, राजूभाऊ देवरे, कल्याण गरुड पैलवान, मनोज पाटील सर, आप्पा चौधरी, राजू टेलर, कैलास लहामगे, कैलास पाटील, पिंटू भडागे आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. आलेल्या सर्व भाविकांना या ठिकाणी श्रीराम नवमीच्या शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आल्या. तर यावेळेस याबाबत अधिक माहिती उत्तर महाराष्ट्र प्रवक्ते गोरखआप्पा पाटील यांनी या ठिकाणी वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली. तर राम भक्तांना यावेळेस शुभेच्छा देऊन जय श्रीराम जय श्रीराम अशा घोषणाबाजी करीत या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणात महाप्रसाद वाटप करण्यात आला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हो बंडू बंडू या साईडने येऊन जाऊ. कुठे गेले बाबा?
आरती महत्वाची आहे, 12 वाजून गेले, तिथं जावं लागेल.
आणि ज्यांना प्रत्यक्ष रामप्रभूंचा साक्षात्कार झाला अशा श्री समर्थांचा अभंग आपल्यासमोर आज विवेचनात घेत.
रामनवमीचा उत्सव हा उत्सव संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या अनुषंगाने धुळे महानगरीत पवन ग्रुपच्या वतीने या ठिकाणी आमचं नवं वर्ष आणि नव्या वर्षाच्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी आलेले राम भक्तांना महाप्रसाद म्हणून साबुदाण्याची खिचडी, केळी व पाणी वाटपाचा कार्यक्रम या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यावर्षी घेतलेला आहे.
अजून तिसरं कारण असं आहे, आजचा दिवस महत्वाचा म्हणजे आज श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांवरती सुद्धा श्रीरामानं कृपा केली. ब्रह्मचैतन्य महाराजांना सुद्धा त्यांच्या गुरूंनी खास अनुग्रह केला अशोक वृक्षाच्या खाली बसून.
आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे, आमचे मार्गदर्शक दुसरे आदरणीय धुळे शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर सुशीलजी महाजन सर यांच्या संकल्पनेतनं, यांच्या माध्यमातनं व यांच्या संयोजनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी पवन ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेला आहे.
आणि चौथा महत्वाचं कारण आणखी, आपल्या धुळ्यामध्ये प्रसिद्ध असलेलं स्वामीनारायणांचं मंदिर जे आहे त्या स्वामीनारायणांचा जन्म सुद्धा आज झाला आहे, पण तो रात्री 10 वाजता.
आलेल्या सर्व राम भक्तांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे राम जन्माच्या दिवशी रामनवमीचं एवढं महत्व आहे की हे सगळे साक्षात्कारी महापुरुष
हे वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावं अशी प्रभू रामचंद्री प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी महाप्रसादाला मान्यवरांच्या हस्ते आता सुरुवात होईल.
आणि पाचवं महत्वाचं कारण,
आरती नंतर होणारे 12 वाजता, त्या अगोदरच आम्ही महाप्रसाद चालू करतोय, कारण गडावर जाणारे भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिरपूर, मध्य प्रदेश येत आहेत.
आज अयोध्येमध्ये प्रत्यक्ष रामप्रभू स्वतःच्या गाभाऱ्यात आले. एवढा आनंदोत्सव आहे हा.
त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि या रामचंद्रांच्या पावन जयंतीच्या निमित्ताने आज सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि अशा त्या समर्थांचा अभंग आज आपल्या समोर ठेवला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्थ म्हणतात.